नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळीच्या सणात आनंदाऐवजी भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या एका गुन्हेगारानं थेट नागरिकांच्या दिशेनं ज्वलनशील फटाक्यांची आतिषबाजी करत सोशल मीडियावर दहशतीचा खेळ रचला. अंबरनाथच्या गावदेवी न्यू कॉलनी परिसरात घडलेल्या या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. खिंडीपाडा भागात राहणारा शहजाब याकूब मलिक उर्फ सज्जूभाई हा कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर विविध गुन्ह्यांचे तब्बल 18 गुन्हे आधीपासूनच नोंद आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथच्या एका मैदानात सज्जूभाईनं अत्यंत ज्वलनशील फटाके थेट नागरिकांच्या दिशेनं उडवत धोकादायक आतिषबाजी केली. यावेळी मैदानात उपस्थित असलेल्या नागरिकांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला. काही क्षणांसाठी नागरिकांमध्ये अफरातफरी माजली आणि संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. या प्रकरणानंतर सज्जूभाईनं आतिषबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करून व्हायरल देखील केलाय. काही तासांतच हा व्हिडिओ चर्चेचा विषय ठरला आणि पोलीस प्रशासनालाही त्याची माहिती मिळाली. भांडूप पोलिसांना हा प्रकार समजताच त्यांनी तत्काळ ambernath पोलिसांशी संपर्क साधला. दोन्ही पोलीस ठाण्यांच्या समन्वयातून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी सज्जू भाई फरार झाला असून ambernath पोलीस त्याच्या शोधासाठी विशेष पथक तयार करून तपास करत आहेत. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी पोलिसांकडे सज्जूभाईसारख्या गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे. दिवाळीसारख्या पवित्र सणात नागरिकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, अशी प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली आहे. ambernath पोलिसांकडून आरोपीचा गुन्हेगारी इतिहास तपासला जात असून त्याच्या संभाव्य ठिकाणांवरती छापेमारी मोहीम देखील सुरू आहे. पोलिसांना विश्वास आहे की सज्जूभाईला लवकरच अटक केली जाईल आणि त्याच्या आणखी कृत्यांचा पर्दाफाश देखील होईल.